नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आता सणासुदीचे दिवस सुरू आहेत आणि नैवेद्यासाठी गव्हाची खीर घरच्या घरी कसं करायचं, गहू पॉलिश करण्यापासून स्वादिष्ट चवीची खीर कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. नवशिकेसुद्धा सहज करू शकतील इतकी सोपी पद्धत आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया.
गव्हाची खीर करण्यासाठी मी इथं 1 वाटी गहू घेतलेला आहे. खपली गहू जर तुमच्याकडे असेल तर खूपच छान, त्यापासूनची खीर खूप छान होते. पण खपली गहू जर नसेल तर नेहमीचं आपलं गहू सुद्धा तुम्ही वापरू शकता. 1 वाटी गहू घेऊन ते स्वच्छ निवडून घेतलेले आहे, त्यात खडे वगैरे असतील तर काढून घेतलेलं आहे आणि ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. म्हणजे त्यामध्ये कचरा, धूळ काय असेल, औषध लावलेलं असतं ते सगळं निघून जातं आणि थोडंसं गहू ओलं पण होतं. अगदी 1 मिनिटच हे धुवून घ्यायचं.
2-3 पाण्यामध्ये धुतल्यानंतर हे थोडंसं ओलसर झालंय, ते आता एका कॉटनच्या कापडावरती पसरून ठेवायचं. त्यातला पाण्याचा थोडा भाग कमी झाला पाहिजे.
हे बघा, 10 ते 12 मिनिटं झालं हे कपड्यावरती पसरून ठेवलेलं, बऱ्यापैकी कोरडं झालंय, किंचितसं ओलसर आहे, पूर्ण कोरडं नको. हे आता आपण एका मिक्सरमध्ये घालून याचं साल काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरमध्ये घालून हे फक्त मिक्सर उलट्या बाजूनी ऑन ऑफ ऑन ऑफ असं करायचं, म्हणजे त्याची साल निघून जाते. अर्धा मिनिटासाठी 2-3 वेळा असं फिरवल्यावरती हे बघा याचं साल बाजूला झालंय. हे आता आपण पाकडून घ्यायचंय. थोडा वेळ हे पसरून ठेवायचं, म्हणजे याची साल कोरडी होते आणि हे पटकन निघून जाईल. असं पाकडून घेतल्यानंतर हे बघा, याची पातळ साल जी आहे ही असं बाहेर येते. ती साल आपण आता काढून टाकायची. यातला कोंडा आता पूर्ण निघून गेलाय आणि हे असं पॉलिश केलेलं गहू आपण आता खिरीसाठी वापरता येतं. पॉलिश केलेला गहू एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे त्याला चिकटलेलं पीठ किंवा कोंडा अजून काही शिल्लक असेल ते निघून जाईल. घेतलेल्या पॉलिश केलेल्या गव्हामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि हे किमान 2 ते 3 तास झाकून ठेवायचं, म्हणजे खीर शिजण्याला कमी वेळ लागतो आणि एकदम मऊ छान खीर शिजली जाते. जर तुम्ही सकाळी खीर करणार असाल तर रात्री भिजत ठेवला तरी पण चालू शकतं, एकदम खीर छान शिजते. पण किमान 2 ते 3 तास हे गहू भिजलं पाहिजे. पॉलिश केलेलं गहू काल रात्री भिजवून ठेवलेलं, हे बघा हे छान भिजलं गेलंय. आता ह्यातलं हे पाणी पूर्ण सगळं काढून घ्यायचं आणि आता हे आपण शिजवायला ठेवायचं आहे. डायरेक्ट कुकरमध्ये पण लावू शकतो किंवा कुकरमध्ये बसेल असं मोठं भांडं घेऊन त्यामध्ये सुद्धा घालू शकतो.
त्यामध्ये अर्धा वाटी ओलं खोबरं खोवून घेतलेलं ते घालायचं. त्या नारळातलं दूध त्यामध्ये उतरलं जातं आणि खीर एकदम छान होते. आणि यामध्ये गव्हाच्या 4 पट पाणी घालायचं. आपण या वाटीने गहू मोजून घेतलं होतं, त्याच वाटीने 4 वाटी पाणी घालायचं आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं.
कुकरला तळाशी पाणी घालायचं, त्यामध्ये हा डबा ठेवायचा, त्यावरती बसेल असं झाकण ठेवून नंतर कुकरचं झाकण लावायचं आणि 2 शिट्या मोठ्या गॅसवरती करायचं आणि 10 मिनटं मंद आचेवर शिजू द्यायचं.
कुकरमध्ये गहू छान शिजलेला आहे, हे बघा या पद्धतीचं एकदम मस्त पूर्ण घोटून घ्यायचं. हे आपण एकदम कुकरमध्ये पण करू शकतो किंवा एका दुसऱ्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं. आता आपल्याला आवडतील ते ड्रायफ्रुट्स थोडे घ्यायचे. यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता थोडे काप करून घेतलेले आहेत. खसखस 1 चमचा मंद आचेवरती तव्यावरती भाजून घ्यायचं आणि खलबत्त्यात थोडंसं कुटून घ्यायचं, म्हणजे त्याची चव छान येते. 1 मोठा चमचा खारकेचं पूड घेतलेलं आहे. खारीक पूड नसेल तर खजूर वापरलं तरी ते सुद्धा चालू शकतं. खजुराचे बारीक तुकडे करून घ्यायचं. सुंठ बारीक पूड करून घेतलेली आहे. जायफळ थोडंसं ताजं ताजंच किसून घ्यायचं आहे. वेलची पूड आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे त्याचा गोडवा वाढतो. आणि आपण 175 ग्रॅमचं गहू घेतलेलं होतं, तेवढ्याच वजनाचं गूळ घेतलेलं आहे. जर तुम्हाला गूळच नुसता नको असेल तर निम्म साखर आणि निम्म गूळ ही घेऊ शकता. आणि वाटीने मोजल्यास 1 वाटी गव्हासाठी गच्च भरून कापून घेतलेलं गूळ घ्यायचं आहे, म्हणजेच त्याचं प्रमाण बरोबर होतं. तुम्हाला यापेक्षा जरा गोड आवडत असेल तर थोडंसं गोड वाढवू शकता. एवढ्या साहित्यापासून आपण आता ही खीर करायची. आता आपण खीर शिजवायला घालायचंय. त्यासाठी एक जाड बुडाचं कोणतंही भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये शिजवायला ठेवायचं. मी इथं दाखवायला सोपं जावं यासाठी मी ही कढईमध्ये घेतलेलं आहे. हे कढईमध्ये हे शिजवून घेतलेलं गहू घालायचं. आता कढईमध्ये हे मिश्रण घातल्यानंतर थोडंसं घटसर आहे, त्यामध्ये आपण गरम पाणीच घालायचं आहे. उकळलेलंच पाणी घालायचं, म्हणजेच खीर नंतर विटत नाही. त्यामध्ये सर्वसाधारणपणे 1 वाटी होण्याएवढं मी गरम पाणी घातलेलं आहे. आता मंद आचेवरती हे थोडासा वेळ शिजू द्यायचं, परत थोडंसं घट्ट होऊ द्यायचं.
गरजेनुसार गरम पाणी घालून मिश्रण शिजवल्यावर आता खीर थोडीशी घट्ट झाली आहे. त्यामध्ये आपण आता गूळ घालायचा आहे. एक गच्च वाटी भरून गूळ घेतलेला आहे. चिरून घेतल्यामुळे ते लवकर विरघळलं जातं. परत त्याला शिजू द्यायचं आणि ते आता थोडंसं घट्ट झालं की त्यामध्ये वेलची पूड घालायचं.
गूळ घातल्यामुळे मिश्रण हे परत पातळ झालेलं आहे, हे हळूहळू घट्ट होईल. आता ह्या स्टेजला त्यामध्ये जायफळ मात्र ताजं ताजं किसून घालायचं, म्हणजे त्याची चव फार उतरते. अगदी थोडंसंच घालायचं.
सुंठ पूड पसरून घालायचं, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत. सर्व मिश्रण एकसारखं करायचं. त्यामध्ये खसखस भाजून घेतलेलं त्याची पूड घालायची, खारकेचं पूड घालायचं, खारीक नसेल तर खजूर घालू शकता. आणि खिरीचा गोडवा वाढण्यासाठी चिमूटभरच मीठ घालायचं. मिश्रण छान शिजू द्यायचं.
एका कडल्यामध्ये 2 चमचे तूप गरम करून घ्यायचं आणि त्या गरम तुपामध्ये आपल्याला आवडतील ते ड्रायफ्रुट्स घालायचे. इथं मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. शक्यतो मनुके घालायचे नाही, नाहीतर खीर विटायची शक्यता असते. हे थोडंसं किंचित लालसर होईपर्यंत तळून घ्यायचंय. कढईतली खीर पण आता छान शिजली आहे आणि या खिरीमध्ये हे तुपात तळलेलं तुपासहितच आपण हे ड्रायफ्रुट्स घालायचं आहे. सर्व मिश्रण एकत्र करायचं आणि त्यावरती झाकण ठेवून आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा. 5 मिनिटं छान मुरू द्यायचं, मगच झाकण काढायचं. मिनिटानंतर झाकण काढायचं. हे बघा, मस्त अशी आपली खीर तयार झालेली आहे. कोणत्याही सणाला करायला एकदम सोपी अशी ही खीर आहे. चवीला खूपच छान लागते. तुम्ही या पद्धतीनं गव्हाची खीर करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.